श्लोक सोळावा. किं कर्म किम कर्मेति कवयोऽप्यत्र मोहिताः तत्ते कर्म प्रवक्ष्यामि यज्ञात्वा मोक्ष्यसे शुभात्. अर्थ, कर्म कोणते आणि अकर्म कोणते यासंबंधी ज्ञानी लोकही मोहित होतात. म्हणून जे जाणल्याने अर्जुन अशुभापासून मुक्त होईल त्या कर्मासंबंधी भगवान त्याला सांगत आहेत. विवरण. मागील श्लोकात आसक्ती विरहित केलेले कर्मबंधन कर्म बंधनरहित असल्याचे जाणून अनेक मुमुक्षु लोकांनी तसे आचरण करून मोक्ष प्राप्त केला आहे असे सांगितले आहे. या श्लोकात कर्मशास्त्र यथार्थपणे जाणण्यासाठी कर्माचा अर्थ काय याचा विचार सांगितला आहे. कर्म, अकर्म आणि विकर्म असे कर्माचे तीन प्रकार आहेत. वर्णाश्रमानुसार प्रत्येकाचे कर्म निश्चित झाले आहे. म्हणजेच वर्णाश्रमानुसार विहित असलेले जे कर्तव्य कर्म, जे कर्तव्य ते कर्म, जे याविरुद्ध अथवा निषिद्ध ते विकर्म आणि कर्म न करणे म्हणजे अकर्म. आता इथे कवी या शब्दाचा उपयोग केलेला आहे. कवयोप्यत्र मोहितः असं म्हटलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण कवी म्हणजे काय ते बघूया. कवी म्हणजे आपण जे कविता करतात, काव्य करतात, अलीकडच्या काळात हा कवी तो कवी असे जे स्वतःला म्हणून घेतात, तर तो अर्थ इथे अभिप्रेत नाही आहे. तर संस्कृत भाषेत कवी म्हणजे शास्त्री, पंडित, अत्यंत बुद्धिमान व प्रतिभा असलेला तो कवी. ह्या कवींसंबंधी दासबोधात समर्थांनी खूप छान वर्णन केलेलं आहे. तो आत्ता विचार आपण इथे मांडायला नको. तर पुढे बघूया. किं कर्म किम कर्मेति कवयोप्यत्र मोहिताः. कर्म काय करावे ते विचारवंतांनाही कळत नाही. कवीसारखा बुद्धिमान प्रतिभावंत त्यांना सुद्धा कर्म आणि अकर्म म्हणजे काय ते कळत नाही. आणि या गोष्टीचा विचार करताना त्यांचा गोंधळ उडतो. कर्म म्हणजे काम, कृत्य किंवा कार्य. कोणतीही क्रिया असा मूलभूत व विस्तृत अर्थ भगवंताने यापूर्वीच कर्माचा सांगितलेला आहे. तर ज्ञानदेवांनी कर्माची व्याख्या पुढील प्रमाणे केली आहे. ज्ञानदेव म्हणतात की कर्म म्हणजे स्वभावे जेणे विश्वाकारू संभवे. कर्म म्हणजे स्वभावतःच व ज्यामुळे ही विश्वरचना उत्पन्न झाली आहे. कर्म भावानुरूप ठरते. भाव म्हणजेच गुण, सात्विक, राजस आणि तामस हे ते तीन गुण होत. ज्या गोष्टीने जीवाला बंधन होते ते कर्म.
अकर्म म्हणजे कर्म न करणे असा एक अर्थ लोकांचे मनात असतो, पण तो योग्य नाही. कारण कर्म म्हणजे जे करून त्याचे जीवाला बंधन होत नाही ते अकर्म असा याचा अर्थ आहे. कर्म आणि अकर्मचा अर्थ पुढीलप्रमाणे सांगता येतो. अकर्म जे कर्म केले असता त्याचा दोष कर्त्याला लागत नाही. तसेच अकर्म म्हणजेच निष्काम बुद्धीने केलेले लोककल्याणाचे कर्म. येथे कर्म आणि अकर्म म्हणजे काय करावे किंवा काय करू नये याचा निर्णय अर्जुनाला घेता येत नव्हता, म्हणजेच त्याला मोह उत्पन्न झाला होता. कर्माच्या कर्माचा अचूक निर्णय घेण्यासाठी क्षमता असेल तर स्वहित साधते, म्हणून योग्य अयोग्य कर्माचा विचार अत्यंत महत्त्वाचा आहे. अर्जुन युद्धाचे कर्म करण्याने अकल्याण होईल असे मानतच होता, नाही त्यांनी असं धरूनच चाललेला होता तो. पण भगवंत त्याला अगदी बरोबर याच्या उलटच सांगत होते की ते म्हणतायत की युद्धकर्मच आहे ते त्याचे कल्याण करणार आहे आणि म्हणून त्याने युद्ध तर केलेच पाहिजे. येथे कवयोप्यत्र मोहितः असे म्हटले आहे. आता असा विचार केला तर बुद्धिमान माणूस सुद्धा गोंधळात पडतो असा याचा अर्थ आहे. आता अर्जुनाचा विचार केला तर अर्जुन हा सुद्धा बुद्धिमान आहे, कारण एका ठिकाणी एका ठिकाणी त्याला अतिप्राज्ञ असं सुद्धा म्हटलेलं आहे. त्याचा शास्त्राभ्यास झालेला असल्याने त्याचे त्याला ज्ञानसुद्धा आहे आणि तरीसुद्धा तो आत्ता इथे गोंधळात पडलेला आहे. म्हणूनच भगवंत त्याला युद्धाचे कर्म त्याच्या हिताचे म्हणजे कल्याणकारी आहे असेच सांगत आहेत. आता येथे दोन मार्ग सांगितले आहेत, त्यातील एक प्रवृत्ती मार्ग व दुसरा निवृत्ती मार्ग. प्रवृत्ती मार्गात माणूस स्वतःसाठी कर्म करत असतो, तर निवृत्ती मार्गात स्वतःसाठी कर्म न करता म्हणजे कामना, ममता, आसक्ती विरहित कर्म करतो आणि जे बंधनकारक होत नाही. ज्या कर्मात कुशलता आहे, जो कर्मयोग मानवाचे कल्याण करतो असे कर्म तो करतो. जीव स्वतः शुभ आहे, परिवर्तनशील संसार मात्र अशुभ आहे. जीव परमात्म्याचा अंश आहे, तो विमुख होऊन अनित्य संसाराकडे आकर्षित होत असतो व त्यातच तो फसतो, कारण येथे तो मी माझे असा अहंकाराने युक्त असतो. त्यात आसक्ती, ममता व मोह हे जोडीला येतात. तेथे मी करतो किंवा मी करता आहे हा भाव अशुभ व बंधनकारक ठरतो. म्हणून प्रत्येकाने कर्माचे तत्व जाणून घेऊन त्याप्रमाणे कार्य करावे असे भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. इथे आपण थांबूया.